मुलं घडवण्यासाठी पालकांची सर्वोत्तम मानसिकता कोणती? मुलं म्हणजे कोरीपाटी. त्यावर जे कोरलं जातं त्यावर त्यांचं संपूर्ण आयुष्य अवलंबून असतं. मुलांच्या घडणीत सर्वात मोठं योगदान जर कोणाचं असेल तर ते पालकांचं. केवळ शाळा, अभ्यासक्रम आणि मार्क्सने मुलं घडत नाहीत. त्यांचं भावनिक, सामाजिक आणि नैतिक व्यक्तिमत्व घडवणं हे घरापासूनच सुरू होतं. त्यामुळे पालकांनी कसं वागावं यावर मानसशास्त्रात खूप अभ्यास झालेला आहे. नंबर 1, सकारात्मक आणि संवेदनशील पालकत्व, पॉझिटिव्ह अँड सेन्सिटिव्ह parenting. सर्वश्रेष्ठ मानसिकता म्हणजे माझं मूल अद्वितीय आहे आणि त्याच्या गरजा समजून घेत मी त्याला मार्गदर्शन करेन. मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून हे स्पष्टपणे समजून घेणं आवश्यक आहे की प्रत्येक मूल वेगळं असतं. पालकांनी जर मुलं शिस्तीत राहिली पाहिजेत या जुन्या तत्वाला चिकटून न राहता त्यांच्या भावनिक गरजांना समजून घेत प्रोत्साहन दिलं तर मूल भावनिकदृष्ट्या सुरक्षित राहतं. संशोधन काय सांगतं? हार्वर्ड युनिव्हर्सिटीच्या 2016च्या अभ्यासात असं आढळलं की ज्या मुलांना आई वडिलांकडून नियमित भावनिक पाठबळ, प्रोत्साहन आणि समजूत मिळते ती मुलं आत्मविश्वासी, सहकार्यशील आणि कमीत कमी आक्रमक असतात. नंबर 2, ग्रोथ माइंडसेट असलेली पालक मानसिकता. कॅरल ड्वेक या मानसशास्त्रज्ञाने मांडलेली ग्रोथ माइंडसेट ही संकल्पना फक्त विद्यार्थ्यांपुरती मर्यादित नाही, ती पालकांनाही लागू होते. याचा अर्थ काय? पालकांनी अशी मानसिकता ठेवली पाहिजे की माझं मूल चुका करेल, पण त्या चुकांमधून घडणं हाच शिकण्याचा भाग आहे. पालकांनी काय करावं? परीक्षेत अपयश आलं की ओरडू नका. त्याऐवजी विचार करा, काय चुकलं आणि पुढचं वेगळं काय करता येईल. मुलांनी एखाद्या गोष्टीसाठी मेहनत घेतली असेल तर फक्त निकालावर लक्ष न देता त्याच्या प्रयत्नांचं कौतुक करा. मानसशास्त्रीय आधार. ड्वेक यांच्या संशोधनात दिसून आलं की ज्या पालकांनी मुलांच्या प्रयत्नांवर लक्ष केंद्रित केलं त्या मुलांमध्ये आत्ममूल्य अधिक दिसलं. नंबर 3, संवादावर आधारित मानसिकता. पालकांनी मुलांशी मी पालक आहे, मला अधिकार आहे या दृष्टिकोनाने नव्हे, तर आपण संवादातून शिकतो या दृष्टिकोनातून संवाद साधावा. उदाहरण, मुलगा शाळेतून रडत आला, पारंपरिक पालक विचारतील, काय झालं, रडतोस कशाला, मुलांप्रमाणे वागू नको. संवेदनशील पालक विचारतील, आज काही त्रास झाला वाटतं, मला सांगशील का? मानसशास्त्रीय दृष्टिकोन, इमोशनल इंटेलिजन्स. डॅनियल गोलमन यांच्यानुसार संवाद कौशल्य असणाऱ्या पालकांची मुलं त्यांचे भाव व्यक्त करण्यात अधिक निपुण असतात. त्यांची कॉपिंग स्किल, संकटांना तोंड देण्याची क्षमता अधिक चांगली असते. नंबर 4, पालकांनी स्वतः मानसिकदृष्ट्या स्थिर असणे गरजेचे आहे. पालक जर सतत तणावग्रस्त, चिडचिडे किंवा अस्वस्थ असतील तर त्याचा प्रत्यक्ष परिणाम मुलांवर होतो. ब्रेन डेव्हलपमेंटवर परिणाम. बाल्यावस्थेतल्या तणावपूर्ण वातावरणात वाढणाऱ्या मुलांच्या मेंदूच्या प्रीफ्रंटल कॉर्टेक्समध्ये कमकुवत सक्रियता दिसते. मेंदूच्या याच भागात नियोजन, निर्णय आणि भावनांचे नियमन होते. उपाय.
पालकांनी स्वतःची मानसिक निगा राखणं आवश्यक आहे, म्हणजे मेडिटेशन, व्यायाम आणि भावनिक मदत घेणं. पालक जर संतुलित असतील तर मुलंही अधिक समतोल विचारशक्तीची घडतात. नंबर 5, अथॉरिटी विथ वार्मथ, प्रेम आणि शिस्त यांचा समतोल. डायना बॉमरिंड या मानसशास्त्रज्ञाने पॅरेंटिंग स्टाईल्सवर केलेल्या अभ्यासात ऑथॉरिटेटिव्ह पॅरेंटिंग सर्वश्रेष्ठ ठरवले. ही शैली म्हणजे काय? पालक नियम आखतात, पण त्याबरोबरच प्रेमही देतात. ते शिस्तीचे महत्त्व समजावून सांगतात, धमकी देत नाहीत. ते मुलांच्या मतांना मान देतात, त्यांना निर्णय प्रक्रियेत सहभागी करतात. फायदे: अशा घरात वाढलेली मुलं अधिक स्वावलंबी, नैतिकदृष्ट्या सजग आणि मानसिकदृष्ट्या सक्षम असतात. नंबर 6, अपयश स्वीकारण्याची आणि रेझिलियन्स विकसित करण्याची शिकवण. सतत यश मिळवणं हे मुलांच्या दृष्टीने कधीही फायदेशीर नसतं. पालकांनी अशी मानसिकता बाळगली पाहिजे की मुलं अपयशी होऊ शकतात आणि ते ठीक आहे. मानसशास्त्रीय सत्य. सायकोलॉजिस्ट मार्टिन सेलिगमन यांच्या पॉझिटिव्ह सायकोलॉजीमध्ये लर्न ऑप्टिमिझम हे महत्त्वाचं तत्व आहे. ज्या मुलांना अपयशातून पुन्हा उभं राहण्याची शिकवण घरातून मिळते, त्यांची कॉपिंग कपॅसिटी मोठेपणी खूप उच्च असते. नंबर 7, तुलनेच्या मानसिकतेपासून दूर राहणं. बघ, शेजारचा अमोल किती अभ्यास करतो, तुला काही समजतच नाही. अशा प्रकारची तुलना मुलांमध्ये आत्ममूल्य कमी करते, न्यूनगंड वाढवते आणि त्यांचं मोटिवेशनल लेवल घसरवते. मानसशास्त्र सांगतं, सोशल कंपॅरिझन थेअरी, लिओन फेस्टिंगर यांच्यानुसार तुलना ही नैसर्गिक असली तरी ती चुकीच्या पद्धतीने झाली तर अपयशाची भावना निराशा आणि नैराश्य वाढवते. योग्य मानसिकता: तू तुलाच मागच्या वेळेपेक्षा थोडं चांगलं केलंस, मला आनंद झाला. नंबर 8, मुलांच्या प्रश्नांना खुली उत्तरं देणं. पालक जर सतत गप्प बस, माझ्याशी हुशारी करू नकोस असं म्हणत असतील तर मूल आपली जिज्ञासा दडपून टाकतं. मानसशास्त्रीय आधार. जेरोमी ब्रुनर यांच्या कॉग्निटिव्ह सायकोलॉजी यांच्या अभ्यासानुसार मूल जितकं अधिक प्रश्न विचारतं तितकं त्याचं मेंदूचं कार्य अधिक सक्रिय होतं. पालकांनी काय करावं? मुलांनी विचारलेला प्रत्येक प्रश्न गंभीरतेने घ्या. उत्तर देता आलं नाही तर आपण मिळून शोधूया असं सांगा. नंबर 9, मुलांमध्ये निर्णय क्षमता विकसित करणं. पालक जर प्रत्येक गोष्टीत हस्तक्षेप करत राहिले तर मूल डिपेंडंट थिंकिंगमध्ये अडकतं. योग्य मानसिकता: हा तुझा निर्णय आहे, मी तुला काही गोष्टी सुचवू शकतो, पण अंतिम निर्णय तुझाच आहे. मानसशास्त्र सांगतं, सेल्फ डिटर्मिनेशन थेअरीनुसार ॲटोनॉमी, स्वतंत्रता ही मुलांच्या इंट्रिन्सिक मोटिवेशनसाठी खूप महत्त्वाची आहे.
नंबर 10. नैतिकतेचे मूळ घरी रुजवणं. मुलं वागण्याच्या पद्धती शाळेत नाही तर घरी शिकतात. जर पालक प्रामाणिक राहतात, जबाबदारी घेतात, इतरांशी आदराने बोलतात, तर ती मूल्य मुलं न कळत आत्मसात करतात. मानसशास्त्रीय सत्य. अल्बर्ट बांडुरा यांच्या ऑब्झर्वेशन लर्निंग सिद्धांतानुसार मुलं पाहून शिकतात. तुम्ही जे करता तेच ते अनुकरण करतात. मुलं घडवणं हे एखाद्या भव्य इमारतीच्या पाया घालण्यासारखं असतं. त्या पायामध्ये प्रेम, समजूत, मार्गदर्शन आणि समतोल यांचा समावेश असायला हवा. पालकांनी सकारात्मक मानसिकता ठेवून संवादी वागणूक, समंजस दृष्टिकोन आणि आपले स्वतःचे मानसिक आरोग्य जपत मुलांना वाढवलं तर त्या मुलांचं आयुष्य निश्चितच अधिक उज्ज्वल होईल. लहानशा सूत्रात सांगायचं झालं तर पालकांची सर्वोत्तम मानसिकता ही असावी, मी माझ्या मुलाचा मालक नाही, मी त्याचा मार्गदर्शक आहे. तो चुकतो, शिकतो, वाढतो आणि मी त्याच्यासोबत असतो, त्याला स्वीकारतो. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.